जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांनी काढलेला उलगुलान मोर्चा. धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीत समावेशासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणातून वगळावे ही प्रमुख मागणी घेऊन आदिवासी विकास परिषदेच्या वतीने सोमवारी 13 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हा प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय राष्ट्रीय संघाचे अध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली ईदगाह मैदानाहून मोर्चाला प्रारंभ झाला. त्र्यंबक नाका, जुना मुंबई आग्रा रोड आणि जुनी CBS मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. त्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. सभेत लकी जाधव, शिवाजीराव ढवळे, अप्पाराव काळे, सुनील काळे, गणेश गवळी, जीवन भोये, संदीप गवारी यांच्यासह अनेकांनी सरकारवर टीका केली. मोर्चामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक एका बाजूने वळवावी लागली. त्यामुळे नागरिकांना 2 तासाहून अधिक काळ कोंडीचा सामना करावा लागला. आदिवासी समाजाच्या प्रमुख मागण्या: आदिवासी समाजाचे आरक्षण बंजारा व धनगर जातींना देऊ नये. आदिवासी जमात व धनगर जातींचे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सद्वारे सर्वेक्षण करावे. अनुसूचित जमाती कायद्यात तात्काळ सुधारणा व्हावी. अनुसूचित क्षेत्रातील 13 जिल्ह्यातील 17 संवर्ग पदावर नियुक्त झालेल्या उमेदवारांना कायमची नियुक्ती द्यावी. आदिवासी समुदायासाठी 12,500 पदांची रखडलेली पदभरती लवकरात लवकर करावी. वृत्तसंकलन यशवंत पालवी.